हे बघा, मी मंदिरातून ओवसून आले आणि मी तुम्हाला ही महत्त्वाची टिप्स द्यायची विसरली. हे आपलं खणं जे म्हणजे ते ओवसा जे असतं ना, ते एक दिवस रात्री आपल्याला चिरून ठेवायचे असतात सगळे फळं. हे आपण जे ववसा तयार करायला घेतला, जाम, हे सगळं सगळं साहित्य मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये. पण जे ववसा असतो तो संध्याकाळीच आपल्याला चिरून हे करून ठेवायचं असतं. ज्या दिवशी वाण द्यायचं त्या दिवशी ठेवायचा नसतो, कारण रुक्मिणीला शिळाच ववसा आवडतो, म्हणून तो शिळा ववसाच आपल्याला रुक्मिणीला ववसायचा असतो. ही महत्त्वाची टिप्स आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. सुगडे कसे पुजावे किंवा खणं कसे पुजावे हे सांगण्यासाठी मी व्हिडिओ करत आहे. हे बघा, इथे मी तुळशीचे पाच आणि माझे पाच खणं घेतलेले आहेत. तर याला सुगडे पण म्हणतात आणि कोणी कोणी खणं पण म्हणतात. तर इथे आपण आता खणं आणल्याच्या नंतर आपण खणं हे स्वच्छ धुवून घेऊया, कारण त्याला भाजून भाजून घेतलेले असतात ना खण, तर काळं हे हाताला लागू नये म्हणून धुवून घ्यायचे. याचं काळं पाणी पूर्ण निघून जातं. आपण पूर्ण धुवून घेऊया. हे बघा, आपल्या इथं पांढरी रील घ्यायची आहे आणि एक असं खण उचलायचं आहे, एक बोळकं, आणि याला हे बघा, एक, दोन, तीन, चार आणि पाच असे दोऱ्याचे वेढे घालायचे आहेत. आणि पाच पूर्ण झाले की आपल्याला असं ठेवून द्यायचं आहे. असंच सगळ्या बोळक्यांना आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण पाच पाच धागे आपण सगळ्या खणाला लावून घेतलेत. आता आपल्याला वश ववसायला ते खण वसण्यासाठी जे साहित्य लागतं ओटी भरायला ना, ते मी इथं घेतलेलं आहे ववसा. तर आपल्याला इथे गाजर, पुन्हा वाळूक, हरभरा, ऊस आणि वटाणा, वा वालाची शेंग आणि जाम, व पुन्हा आणखीन बिबव्याचं फूल, असे बरेच आपण साहित्य घेतलेलं आहे. मी तर चिरून ठेवलेलं आहे एकत्र. तर आपल्याला हे असं थोडं थोडं घेऊन आपल्याला या खणामध्ये टाकायचं आहे, भरून टाकायचं आहे गच्च असं. हे बघा, ववसा असा भरून घ्यायचा आहे आपल्याला खणामध्ये. भरल्याच्या नंतर आपल्याला हळदी कुंकू सुगड्यांना लावायचं आहे. पूर्ण सुगड्यांना हळद कुंकू लावून घेऊया. आणि आपल्याला देव आता रुक्मिणीचा वसा भरायचा आहे. राहिलेला वसा आहे आपल्याला रुक्मिणीला जेव्हा मंदिरात जातो ना आपण, तर आपण मंदिरात गेल्याच्या नंतर हे असा वसा घ्यायचा आपला हातामध्ये. सुरुवातीला हळद कुंकू लावायचं आणि वसा घ्यायचा आणि रुक्मिणीच्या डोक्यावर, खांद्यावर आणि पायाला असं लावून म्हणायचं रा सीतेचा वसा, रामाचा वसा आणि पुन्हा म्हणायचं जन्मोजन्मी वसा, असे आपल्याला म्हणायचं आहे आणि खण असा ठेवायचा आहे खाली. पुन्हा एकदा असं घ्यायचं आहे, म्हणायचं डोक्यावर हात ठेवून म्हणायचं रुक्मिणीच्या सीतेचा वसा, खांद्यावर ठेवून म्हणायचं रामाचा वसा आणि पायावर ठेवायचं म्हणजे जन्मोजन्मी वसा, असं म्हणून आपल्याला पूजा करायची आहे. आणि पुन्हा विठ्ठलाच्या वेळेस बी तसंच करायचं आपल्याला. विठ्ठलाच्या मूर्तीला म्हणायचं डोक्यावर हात ठेवून म्हणायचं सीतेचा वसा, खांद्यावर ठेवायचं रामाचा वसा आणि पायावर ठेवायचं जन्मोजन्मी वसा, असं म्हणून त्याच्यामध्ये उखाणे घेतले जातात. पाच सवासणी उखाणे घेतात. तर मी तुम्हाला एक उखाणा घेऊन दाखवते. संसाररूपी करंजी प्रेमरूपी सारण, प्रल्हादरावांचे नाव घेते, आज आहे मकर संक्रांतीचे कारण. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका. आणि जर नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्र नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.